एक स्त्रियांसहित नावेत आपण अलंकृत आभरण क्रीडा करीत गंगेमधून येता त्याने देखिला. सर्व दळ दोन्ही थडी अमित असता असती हत्ती घोडी मिरविताची रत्न कोडी अलंकृत सेवित जन. ऐसा गंगा प्रवाहात राजा आला खेळत, नाना वाद्याचे गर्जत सेवे येती थडी येती. रजक होता नमस्कारित, शब्द झाला दुश्चित असे गंगेत अवलोकित समारंभ राजाचा विस्मय करी अति मानसी जन्मोनी या संसाराची न देखिले सौख्याचे पशु समान देह आपुला. धन्य राजकाचे जिने ऐसे सौख्य भोगणे, स्त्रिये वस्त्रे अनेक भूषणे, कैसे भक्त ईश्वरांचा कैसे याचे आर्जव फळले, कवन देव आराधले, कैसे श्री गुरु हस्ते करिले मग पावला ऐशी दशा. ऐसा मनी चिंतित करीतसे दंडवत श्रीपादराय कृपावंत ओळखली त्याची मनोकामना. रजक म्हणे स्वामी याची देखी रजक म्हणे स्वामी याची देखील दृष्टीन रायाचे धंदो झाला मानसे केवळ दास श्रीगुरूंचा.
दृष्टीने रायासी
तपे आराधन देवांची पावला ऐशा अवस्थेची म्हणून चिंतित मानसे कृपामूर्ती दातारा. असे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रिय ताडना या भागाचे भोगाचे चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणे रजकाचे जगत जन्मादार कष्टाची वांछा असे भोगवासी राज्यभोग तमोवृत्ती निववी इंद्रिय सकळ.
जन्मादारभ्य निभवावी इंद्रिय सकळ बाधा करते पुढे केवळ जन्मांतरी परेसा तुष्ट व्हावा इंद्रियासी तुहा जन्मावे म्लेच्छवंशीसी आवडी झाली तुझी मानसी राजभोगी जायतो.
निभवावी इंद्रिय सकळ नातरी मोक्ष नवे निर्मळ बाधा करते पुढे केवळ जन्मांतरी पर्यायचा तुष्ट व्हावा इंद्रियासी तुहा जन्मावे म्लेंछवंशी आवडी झाली तुझे मानसी राज्यभोगी जाय त्वरित. ऐकून स्वामी समर्थांना विनवी रजक कर सोडून कृपासागर तू गुरुराजा म्हणून उपेक्षू नको म्हणत अंतर केला तुझे चरणी द्यावे माते पुनर्दर्शन तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा.
अनंत भाऊ, अनंत भाऊ इधर आहे. येणार आहे त्या ताईंना तोपर्यंत ओळखा सांगा, मी
श्री गुरु म्हणते तयाचे वैदुरा नगरी जन्म घेसी भेटी देऊ अंतकाळ असे कारण असे आम्हा येणे भेटी होताचे आम्हासी ज्ञान होईल तुझे मानसी नगरी चिंता भरवसे आम्हा येणे करेल.
झालं की तुम्ही सांगा ताईंना. हा.
आणि कार्य करण्याचे अवतार होऊन करेसे वेश धरुणी संन्यासी नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबोधने निरोप देती जाई म्हणून रजक लागला तया चरणी नमन करते तयावेळी. देखून श्री गुरु कृपामूर्ती रजकाचे जवळ पाचारते योग बेसी केव्हा पडते राज्यभोगा माझं सांग. रजक विनंती श्रीपादाचे आलो झालो आपण अपरभयाचे भोगभोगील बाळाप्याचे यवन कोड राज्यभोग. ऐकून रजकाच्या वचने निरोप देती श्रीपाद आपण त्वरित जाईल म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देताचे त्यावेळी त्यावेळा त्याचीला प्राण तत्काळी जन्म झाला म्लेंछ कुळी वैदुरा नगरी प्रख्यात. ऐसे रजकाचे कथा पुढे सांगे विस्तारत सिद्धवणे नामधार तथा चरित्र झाले आणि पुढे अनेक इथे झाले अवसर श्रीपादराव कुरवपुरी असता महिमा अपरंपारी प्रख्यात झाली परियसा. महिमा सांगता श्री गुरुच्या शक्ती आमचे कैसे वाचे नवल नवे अमृत दृष्टीचे स्थान महिमा असा ऐसे स्थान महिमेचा विस्तार सांगे ऐक मने एकाग्र प्रख्यात असे कुरवपुर मनकामना पूर्ती येते. ऐसे किती दिवस झाले दिवसावर श्रीपाद होते कुरवपुरी कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होती ते त्याची. आश्विन द्वादशी नक्षत्र कृपाच्या परेशी श्रीपाद बसले निजानंदासी अदृश्य झाले गंगेत.
लौकिक दिसे अदृश्य आपण गुरुपुरी असते जाण श्रीपाद लावून निर्धारित जाण त्रयमूर्तीचा अवतार. जे जन असे भक्त केव्हा त्यांचे निर्मळ पूर्व क्षेत्र पूर्व असे प्रख्यात भूमंडळी. इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह व्याख्याने सिद्धनाथ संवादे रजक पर प्रधान तया तथा श्रीपाद निजनानंद कमल नाम नवमोध्याय. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचं आपलं वाचन पूर्ण झालंय. आपल्याला परत सेवा करायची आहे. आता आरती आहे, सर्वांनी उभं राहायचंय. आनंद भाऊ जा आरतीला. उभे राहा सगळेजण. न बोलता आरतीला परब्रह्माला आपण नैवेद्य दाखवलाय. न बोलता शांततेत उभं राहायचंय.
पाय दुखायला लागला. आता तरी पाय फ्रॅक्चर आहे.
गणेश. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे.
तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी कहा है अक्कल कोटी पहारे. समाधी सुखते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणसी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भव हरारे. इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. सर्वांनी खाली बसून घ्यायचं. याच ठिकाणी आजचं आपल्या प्रथम पहिल्या दिवसाचं वाचन पूर्ण झालंय. आपण एक माळ जपणार आहोत महाराजांचा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ, समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ, स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता आपण आपलं वाचन झालंय पहिल्या दिवसाचं. सर्वांनी हातात पाणी घ्यायचंय. मावशी पाणी तामणात सोडून द्या. सर्वांनी हात पुसा. क्षमा प्रार्थना हे काढा. पोते आहे कोणाकडे? आगळमेताई दुर्गा सप्तशती द्या. पण हात जोडा. आपल्याकडून कायिक, वाचिक, मानसिक या पहिल्या दिवसाच्या सेवेमध्ये ज्ञात अज्ञात आपल्याकडून काही चुका घडल्या असतील तर आपण क्षमा प्रार्थना घेणार आहोत.
हाताने हात जोडायचे सर्वांनी. अपराध सहस्र जे होती हातून माझिया, मानोनी दास माफी दे मला तू परमेश्वरी. आव्हान न जाणे न जाणे विसर्जन, नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी, मी पूजन जे केले पावे साफल्य तवे कृपे. शतापराधी जरी जो अंबिका नाम घेतसे, सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देव नाशके. मी अपराध शरण आलो हो जगदंबिके, देहेचे पात्र अवघे जशी इच्छा तसे करी. अज्ञान स्मृती भ्रांती न्यून्याधिकता या गुणे, ते करी माप हो देवी प्रसन्न परमेश्वरी. कामेश्वरी जगन्माता सच्चिदानंद विग्रहे, माझी पूजा करी गोड तुष्ट हो परमेश्वरी. गुह्या होऊन अतिगुह्य तू माझा जपाई का, मज लाभो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी. क्षमा प्रार्थना स्तोत्र टीका भाव श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. आता सर्वांनी हातात पाणी घ्यायचंय. घ्या सर्वांनी हातात पाणी आणि माझ्या पाठीमागे म्हणायचंय. अनंत भाऊ आले. भाऊ पाणी घ्या हातामध्ये. घेतलं का? अनेन मया यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार श्री गुरुचरित्र सप्ताह अंगभूतम प्रथम दिने कृत श्री गुरुचरित्र पठन क्रमणे श्री अनघा दत्तात्रय सहित श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज प्रियताम न मम. सरळ हाताने पाणी सोडून द्या. ओम तत्सत शिव जगदंबार्पणमस्तु. उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि 3 वेळा प्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. हातात पाणी घ्यायचंय चौथ्या वेळेस आणि सरळ हाताने तांबडा सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. हात पुसून घ्यायचे. आपल्या ग्रंथाला 3 वेळा हात जोडून नमस्कार करायचा आहे. ओम विष्णवे नमः. विष्णू स्मरणात परिपूर्ण नमस्तु तत्सद जगदंबार्पणमस्तु. आता आपण प्रार्थना करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य गुरुमाऊलीं की जय. भारत माता की जय. श्री पोटोबा महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. आपण नुकतंच स्वामी समर्थ महाराजांना स्मरून श्री दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र स्वरूपी भक्तिपुष्प सद्गुरुचरणी अर्पण केले. आता आपल्याला याचं फलश्रुती म्हणून सायंकाळी तुम्हाला ग्रुपवर लिंक पाठवतो, ज्यांना यायला शक्य होईल त्यांनी बरोबर संध्याकाळच्या आरतीनंतर संध्याकाळी 6:30 वाजता आरती आहे, ज्यांना शक्य होईल सप्ताह काळातल्या तिन्ही आरत्या अटेंड करायच्या आहेत. आणि आरती झाल्याच्या नंतर आपण सामूहिक श्री विष्णू सहस्त्रनाम आपल्या या दिवसभराच्या आपल्या सेवेची फलश्रुती म्हणून दररोज आपण विष्णू सहस्त्रनाम पठण करणार आहोत. सर संध्याकाळी यायचंय, कोणी उठू नका, 1-2 मिनिटे फक्त सूचना करायची आहे, 2च मिनिटे फक्त घेणार आहे, जास्त नाही. आपापसात बोलू नका. आता कसे शांत होते सगळेजण. ऐका ऐका, तुम्ही जे आठवडाभराचं काही बोलू नका, आठवडाभराचं जे गुरुचरित्र पारायण करणार आहात याचं आपल्याला सर्व फळ प्राप्त होण्यासाठी ज्या अखंड नामजप यज्ञ सप्ताहामध्ये ज्या सेवा उपासना आहेत, ज्यांना शक्य असेल सर्वांनी उपस्थित राहा. आणि जे पारायणाला बसलेत, म्हणजे आपण सकाळी संकल्प केला पहा, आता उद्या आपण ते आज राहून गेलं, उद्या संकल्पात घेणार आहोत. जे जे पारायणाला बसलेत त्यांनी वरती प्रहर सेवा आहे. श्री गुरुचरित्र पारायणापेक्षा अत्यंत प्रभावी आणि सरळ सहज प्रसन्न होणारी सेवा म्हणजे प्रहर सेवा. बरं, ही प्रहर सेवा म्हणजे काय बरं? तर सकाळच्या 8 वाजल्यापासून रात्रीच्या 8 वाजेपर्यंत महिला भगिनी सेवा करतात, माता भगिनी तुम्ही, आणि रात्रीच्या 8 ते सकाळच्या 8 अशी पुरुषांची सेवा उपासना असते. तर यामध्ये 6 जण एक एक तासाला बदलतात, 6 जण बदलतात तर 2 जप करतात. आपण स्वामी महाराजांचा जसा जप केला माळेवरती, 2 जण आपण गुरुचरित्र पोथी वाचली, अशी स्वामी महाराजांची स्वामी चरित्र सारामृत पोथी आहे ती वाचतात, आणि 2 जण वीणा वाजवतात. तर वीणा तुम्हाला माहिती आहे सर्वांना, वीणा फक्त माता सरस्वतीला वंदून आपण आज जी सेवा केली, माता सरस्वती, नारद मुनी आणि कीर्तनकार प्रवचनकार यांच्याच गळ्यामध्ये वीणा आहे, इतर कुणाला मिळत नाही. पण स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने हा वीणा आपल्या प्रत्येकाच्या गळ्यात पडणार आहे, लहानापासून वृद्धापर्यंत प्रत्येकाला ही सेवा करायची. तर आता आपली ही सेवा झाल्याच्या नंतर महाराजांकडे जायचंय वरती गर्दी न करता, आणि तिथं एक वही लिहिलेली आहे. ती वही समजा आता 11 वाजलेत, 11 ते 12 ज्यांना वेळ असेल ते करू शकतात 1 तास सेवा. तुम्ही एवढ्या 300-400 महिला माता भगिनी बसलेत पारायणाला, अर्धा तास करा, 1 तास करा, परत त्याची नोंद तुम्ही तिथं त्या वहीत करायची. म्हणजे ती काय बोलतो आपण वहीला, चित्रगुप्त वही. त्या चित्रगुप्त वहीमध्ये तुमची नोंद करायची सेवेची. तुम्ही इथं आलाय, दत्त महाराजांना ती नोंद तुमची घेणार आहे स्वामी महाराज. तुम्ही काय काय केलं दिवसभरात, तिथं तुम्ही ती सेवा केली एक तास, ती सेवा तुम्ही तिथं लिहून जायचंय तुमचं नाव. नंतर 12 ते 1, 1 ते 2, परंतु एक तास तुम्ही सेवा ती दिवसभरात कधी ना कधी करायचीच आहे. मग ती 11 ते 12 6-7 महिलांची नावं झाली तर 8 तास नाही करायचा, मग 12 ते 1 घ्या, 1 ते 2 घ्या, अशी सेवा करा. आणि उद्या लवकर सर्वांनी सकाळी उपस्थित राहा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ. नारळ पोथीवरच ठेवा, नारळ पोथीवर ठेवा. आणि काही शंका असतील तर बाहेर आहे विचारा. श्री स्वामी समर्थ. पहिला दिवस होता.
बरं आहे का?
भरपूर महिला आहेत.
हो.
तुम्ही केलं काय?
केलं पण ते.